भोगी हा असा एक सण आहे की ज्यामध्ये शेतात पिकणाऱ्या सगळ्या भाज्यांची मिळून एक भाजी तयार केली जाते आणि त्याचा नैवेद्य देवाला दाखवतात. तर प्रत्येक ठिकाणी ही Bhogichi Bhaji आहे ती वेगवेगळ्या पद्धतीनं तयार केली जाते. तर आज आपण कमी मसाल्यांमध्ये अजिबात वाटण घाटणाचा जास्तीचा फापट पसारा न करता ही Bhogichi Bhaji पटकन कशी तयार करायची ते पाहूया. तर इथे मी Bhogichi Bhaji तयार करण्यासाठी काही भाज्या इथं मी कट करून घेतलेल्या आहेत. आता ह्या भाज्यांमध्ये तुमच्याकडे जर एखादी नसेल तर ती तुम्ही नाही घेतलीत तरी चालेल आणि एखादी तुम्हाला ह्याच्यामध्ये ॲड करायची असेल तर ती पण तुम्ही करू शकता. तर मी इथं एक छोटासा बटाटा कट करून घेतलेला आहे, त्याचबरोबर अर्धा वाटी गाजर घेतलेला आहे, त्याच्यानंतर एक वांगं घेतलेलं आहे, चार ते पाच बोरं घेतलेली आहेत, त्याचबरोबर अर्धी वाटी भरेल एवढा हिरवा हरभरा मी इथं घेतलेला आहे. आता हे भिजवलेले शेंगदाणे असतील, पावट्याचे दाणे असतील, हिरवा वाटाणा असेल किंवा जी घेवडी आपण घेतली ती असेल, तर सगळं मी अर्ध्या वाटीच्या प्रमाणात हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने हे साहित्य घ्या, एखादं जास्त असेल कमी असेल तर ते पण चालेल. तर हे सगळं साहित्यामध्ये तुरी तुरीचे दाणे तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता, शेवग्याच्या शेंगा ह्याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. तर तुमच्या आवडीप्रमाणे सोयीप्रमाणे इथं भाज्या घ्या. तर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये दोन चमचा एवढं मी इथं तेल घेतलेलं आहे. आता तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून घ्या. तेल गरम झालं की सगळ्यात अगोदर ह्याच्यामध्ये मी मोहरी टाकली, त्याच्यानंतर कढीपत्ता टाकलेला आहे. हे चांगलं तडतडलं की मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून मी इथं घेतलेला आहे. आता कांदा थोडासा गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. तर कांदा चांगला परतला की ह्याच्यामध्ये अजिबात वाटण न करता थोडंसं मी हे जाडसर हे बारीक करून घेतलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या आहेत, अर्धा इंच आलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. त्याचं जाडसर मी इथं खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं आहे. तुम्ही मिक्सरमध्ये पण हे बारीक करू शकता. तर हे व्यवस्थित ह्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण हे तेलावरती चांगलं परतून घेऊया. तर अजिबात ह्याच्यामध्ये आपण वाटण करून टाकणार नाही, साध्या सिंपल पद्धतीनं आपण ही भाजी तयार करतोय. तर हे चांगलं परतलं की ह्याच्यामध्ये एक मीडियम साईजचं टोमॅटो कट करून घेतलं आणि ते पण आपल्याला ह्या कांद्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. तर टोमॅटो पण व्यवस्थित परतलं की आपण इथं जे पण आपण सुके मसाले घालणार आहोत, पावडर फॉर्ममध्ये येतात ते मसाले घालणार आहोत, तर जास्तीचे पण ते मसाले आपण इथं वापरणार नाही. एक चमचाभर मी इथं हळद घेतली आहे, त्याच्यानंतर लाल तिखट घेतलेलं आहे दोन चमचा. आता जे लाल तिखट आपण वापरतोय ते तुम्ही तुमच्या घरातलं साठवणीचं लाल तिखट घ्या. मी इथं कांदा लसूण मसाला घेतलेला आहे दोन चमचे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं लाल तिखटाचं प्रमाण आहे ते ठेवा. आता सुके मसाले टाकले की कांद्यामध्ये तेलाचं प्रमाण कमी होतं, तर तुम्ही इथं तेलही घेऊ शकता. मी थोडंसं पाणी टाकून हे सगळे मसाले छान असे परतून घेतले. तर तेलाचा मी इथं जास्त वापर केलेला नाही, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल इथं कमी जास्त करू शकता.
तर मसाले चांगले आपण परतून घेतले. आता ज्या आपण भाज्या घेतलेल्या आहेत व्यवस्थित साफ करून त्या इथं घालून घेऊया. तर मसाल्याला चांगलं असं तेल सुटलेलं आहे. भाज्या घातल्यानंतर आपल्याला इथं मीठ घालायचं आहे.
आवडीप्रमाणे
तर एक चमचाभर मी इथं मीठ घातलं आणि मीठ घातल्यानंतर ह्या सगळ्या भाज्या या मसाल्यांमध्ये आपण चांगल्या परतून घेऊया. आता याच पद्धतीनं ही भाजी तुम्ही कुकरमध्ये सुद्धा घालू शकता. कुकरमध्ये ह्याच पद्धतीनं भाजी घाला, आवडीप्रमाणे ह्याच्यामध्ये पाणी घाला आणि कुकरच्या फक्त एक ते दोन शिट्ट्या तुम्ही काढून घ्या, तुमची भाजी लगेच तयार होईल. पण मी ही भाजी तुम्हाला कढईमध्ये बनवून दाखवते. तर कढईमध्ये घातल्यानंतर ही भाजी हे दाणे वगैरे आहेत ते शिजायला थोडासा जास्त वेळ लागू शकतो. तर एक ते दोन मिनटं ह्या भाज्या चांगल्या मसाल्यांमध्ये परतून घेतल्यानंतर पोह्यांचे एक ते दोन चमचे भरतील एवढे सफेद तीळ मी घेतलेले आहेत. आता सफेद तीळ ह्या भोगीच्या भाजीमध्ये आवर्जून घालतात. तर व्यवस्थित हे तीळ पण आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. एक ते दोन मिनटं सगळे मसाले हलवल्यानंतर शेवटी मी थोडीशी ह्याच्यावरती कोथिंबीर टाकली आणि कोथिंबीर टाकल्यानंतर ही भाजी आहे ती आपल्याला थोड्या वेळासाठी ह्याला वाफ आणून द्यायचे. तर एक मिनिटभरासाठी आपण ह्याच्यावरती झाकण ठेवलं. गॅसचा फ्लेम अगदी मीडियम ठेवायचा, नाहीतर ही भाजी खालून लागण्याची शक्यता असते, कारण आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकलेलं नाही आहे. तर एक ते फक्त एक मिनिटभरासाठी आपण ह्याच्यावरती झाकण ठेवलं. झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त वाफ तयार झालेली आहे. भाज्या पण चांगल्या वाफवलेल्या आहेत. आता हे व्यवस्थित सगळं हलवून घेऊया. आता ह्याच्यामध्ये जास्त आपण मसाले टाकलेले नाहीत, फक्त ह्या भाजीला थोडीशी असा घट्टपणा यावा ह्याच्यासाठी इथं मी दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट मी इथं टाकलेलं आहे. तुम्ही इथं कारळ्याचं कूट जे आपण घालतो ते पण तुम्ही इथं घालू शकता. महाराष्ट्र सातारा कोल्हापूर साईडला कारळ्याचं कूट पण भाज्यांमध्ये आवर्जून टाकतात. जर तुम्हाला आवडत असेल तर ते पण तुम्ही इथं कारळ्याचं कूट पण टाकू शकता. तर पाणी घातलेलं आहे मी इथं दीड ग्लास. तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे म्हणजे आवडीप्रमाणे इथं पाण्याचं प्रमाण ठेवा. पाणी तुम्हाला थोडंसं घट्टसर भाजी हवी असेल तर पाणी थोडंसं इथं जास्त वाढवा, कारण दाणे शिजायला थोडासा जास्त वेळ लागेल. कुकरमध्ये घालत असाल तर एक ते दीड ग्लास पाणी घाला, कारण कुकरमधलं पाणी लवकर म्हणजे व्यवस्थित तसंच राहतं, वाफेवरती सगळ्या भाज्या शिजल्या जातात. पण ज्या वेळेला आपण कढईमध्ये भाजी घालतो त्यावेळेला ते शिजायला थोडासा वेळ लागतो. तर दहा ते पंधरा मिनटं झाल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त दाणे आहेत ते बऱ्यापैकी शिजलेले आहेत. आता ह्याच्यावरती परत थोड्या वेळासाठी मी झाकण ठेवते. ही भाजी मी सुकी तयार करते.
पण तुम्हाला जर ही भाजी घट्टसर हवी असेल तर ह्याच्यामध्ये पाण्याचं थोडंसं प्रमाण तुम्ही जास्त घ्या. तर झाकण काढल्यानंतर दाणे पण आपले व्यवस्थित शिजलेले आहेत. तर व्यवस्थित पाणी मी ह्याच्यामधलं सुकवलं आणि एवढं पाणी ह्याच्यामध्ये मी शिल्लक ठेवलेलं आहे. छान अशी सुकी भाजी आपली तयार झालेली आहे. वरून थोडेसे तीळ टाकले तर Bhogichi Bhaji आपली साध्या सोप्या पद्धतीनं आपण तयार केलेली आहे. तुम्हाला भाजीची Recipe आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा आणि या पद्धतीनं यावर्षी ही Bhogichi Bhaji तुम्ही नक्की तयार करून पहा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन.